मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे.
धिंगाणा नाही केला साहेब, माझी गलती सांगा. अहो, गलती काय?
भोकरदनचे जे मोरे आहेत, एसआय मोरे जे आहेत, सॉरी, जाफराबादचे जे मोरे आहेत, जाफराबाद पोलीस स्टेशनचे, तर त्यांनी एका जो काही फिर्यादी आलेला होता आणि फिर्यादी आल्यानंतर या मोरेंनी जो पोलीस कर्मचारी आहेत, यांनी त्याला अक्षरशः हाकलून दिलेलं आहे आणि तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला आहे.
अहो साहेब, मी गेटच्या बाहेर उभं राहतो, मला गलती गलती सांगा ना, गलती सांगा ना तुमची काय तर. बरं, केस घेत नाही का? नाही घेत. हो का? चालेल.
तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये अतिशय तो मोरे मोरे जो आहे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, तो अतिशय त्याला अरोगंट पद्धतीने बोललेला आहे, तुला जायचं तर जा, मर, कुठे मरायचं तर माझं नाव मोरे आहे, तुला काय करायचं तर माझ्या विरुद्ध कंप्लेंट कर.
फोटो काढ रे माझा. मोरे म्हणते मोरे हजार आहे. ठीक घेतच नाही केस. चालेल, मेल आले तर जमादार तुम्ही राहता का पोलीस स्टेशनच्या? हा, मी मेलो तर तुम्ही जमादार असाल का?
आणि त्याच्याकडे बघितल्यानंतर लगेच लक्षात येतं की तो पोलीस कर्मचारी जो कोणी आहे तो दारू पिलेला असावा.
तुम्ही जमादार असाल ना?
त्याचा अवतारावरून लक्षात येतं, त्याने बेल्ट लावलेला नाही, तो कुठल्याच पद्धतीने, आणि ज्या पद्धतीने त्याने गेट लावलेला आहे ती पद्धत असं सांगते की यांच्या बापाची मालमत्ता असल्यासारखं ते वागलेले.
इथं थांबतो ना साहेब मी बाहेर. धिंगाणा नाही केला साहेब, माझी गलती सांगा. अहो, गलती काय साहेब, मी अहो साहेब, मी गेटच्या बाहेर उभं राहतो, मला गलती गलती सांगा ना, गलती सांगा ना तुमची काय तर.
अक्षरशः गेट लावून फिर्यादीला हाकलून दिलं. तर फिर्यादी म्हणतो की साहेब, माझी तक्रार घ्या ना, माझी तक्रार घ्या. मी घेत नाही तक्रार म्हणे, तुला जा, काय करायचं ते कर.
केस घेत नाही का? नाही. हो का? नाही घेत.
अशा प्रकारे हा व्हिडिओ फिरत असताना अचानक माझ्याकडे एक स्टेटमेंट आलं, ज्या स्टेटमेंटवर डीवायएसपीची सही आहे आणि तो जो फिर्यादी आहे त्या फिर्यादीची सही आहे.
चालेल. माझ फोटो काढ रे माझा. मोरे म्हणते मोरे हजार आहे.
आणि फिर्यादी त्याच्यामध्ये सांगतो की माझी मोरेच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारची माझी तक्रार नाहीये, माझी कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, असं काही झालंच नव्हतं.
नाही घेत. घेतच नाही केस. चालेल, मेल आले तर जमादार तुम्ही राहता का पोलीस स्टेशनच्या? हा, मी मेलो तर तुम्ही जमादार असाल का?
हा सूर्य आणि हा जयंद्रथ आहे तो व्हिडिओ म्हणजे एवढं स्पष्ट आहे.
तुम्ही जमादार असाल ना? काही
असं असताना व्हिडिओ एक बोलतो आणि स्टेटमेंट एक बोलतो.
आता सीटे इथं थांबतो ना साहेब मी बाहेर.
स्टेटमेंटमध्ये साहेबांची काही चुकी नाहीये, मोरे साहेबांची काही चुकी नाही, माझं ज्युरिडिक्शन इकडे होतं तिकडे होते. म्हणजे ज्या पद्धतीने तो त्यानं घाबरून ते स्टेटमेंट दिलेलं आहे आणि यांची स्वतःची त्याच्यावर सही आहे.
अहो, धिंगाणा नाही केला साहेब, माझी गलती सांगा. अहो, गलती काय साहेब? मी अहो साहेब, मी गेटच्या बाहेर उभं राहतो, मला गलती गलती सांगा ना, गलती सांगा ना तुमची काय तर.
यांना जेव्हा डीवायएसपींना मी बोलण्यासाठी आले तर डीवायएसपी हो मॅडम कारवाई करू, अद्याप त्या जो एएसआय मोरे आहे त्याच्या विरुद्ध कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाहीये.
केस घेत नाही घेत. नाही घेत.
त्यांना परत हे जे काही वातावरण बिघडलेलं आहे, इथं भोकरदनचे डीवायएसपी असो की किरण बिडवे असो की सगळे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचं लक्ष जे आहे तर हे लक्ष फक्त त्यांचं रेतीच्या हप्त्याकडे आहे.
फोटो काढ रे माझा. मोरे म्हणते मोरे हजार आहे. नाही घेत. घेतच नाही केस. चालेल, मेल आले तर जमादार तुम्ही राहता का पोलीस स्टेशनच्या?
इथं सर्रास सर्रास रेतीची अवैध रेती वाहतूक होते. इथे जुगार अड्डे आहेत. आता मी सरांनी ते पण बोललो की अतिशय जुगार अड्डे वगैरे, मात्र ते कुठल्याही स्वरूपाचं उत्तर द्यायला तयार नाहीत.
मी मेलो तर तुम्ही जमादार असाल का? तुम्ही जमादार असाल ना? काही हरकत नाही.
पत्रकार बंधूंनी सुद्धा त्यांना प्रश्न प्रश्न केले.
आता सीटे इथं थांबतो ना साहेब मी बाहेर.
इथं त्यांची गाडी आहे, आतमध्ये ते बसलेले आहेत, पण पत्रकारांना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारे उत्तर द्यायचं टाळलेलं आहे.
ठीक ठीक.
मग डीवायएसपी म्हणजे अक्षरशः खाकी वर्दी गुंडागर्दी झालेली आहे.
धिंगाणा नाही केला साहेब, माझी गलती सांगा. अहो, गलती काय साहेब?
लोक गुंडांना घाबरत नाहीये, एवढे या खाकी वर्दीला घाबरतायत.
अहो साहेब, मी गेटच्या बाहेर उभं राहतो, मला गलती गलती सांगा ना, गलती सांगा तुमची काय तर.
अक्षरशः माझ्याकडे दुसरं एक प्रकरण आलेलं होतं, तो माणूस भिवून अक्षरशः तिथे येऊन बसला होता माझ्याकडे संभाजीनगरला, की त्याच्या दारामध्ये ऍक्सिडेंट झालेला होता.
बरं, केस घेत नाही का? नाही घेत. हो का? नाही घेत. ठीक आहे.
ऍक्सिडेंटमध्ये ट्रक आडवा पडलेला होता. ट्रक आडवा पडलेला असल्यानंतर 2 तास तो तसाच होता ऍक्सिडेंटचा ट्रक.
फोटो काढ रे माझा. मोरे म्हणते मोरे ठीक आहे.
त्याच्यामुळे ह्या माणसं डेअरिंग तर होत नाही कुणाची पोलीसवाल्यांना कॉल करण्याची, यांची गुंडागर्दी बघून, खाकी गुंडागर्दी.
घेतच नाही केस.
मग त्याने पत्रकाराला कॉल केला की पोलीस स्टेशनला कॉल करा आणि माझ्या समोरचं जे आहे हे ट्रक आहे ना, तर हे ऍक्सिडेंटचा ट्रक न्यायला सांगा.
चालेल, मेल आले तर जमादार तुम्ही राहता का पोलीस स्टेशनच्या? हा, मी मेलो तर तुम्ही जमादार असाल का?
त्याच्यानंतर 2 पोलीसवाले आले, त्याच्यामध्ये एक शिंदे होता आणि महाडिक.
तुम्ही जमादार असाल ना?
महाडिक तो महाडिक ज्याच्या विरुद्ध मी गुन्हा दाखल केला होता कदीम पोलीस स्टेशनला डीवायएसपी खेरडकरच्या विरुद्ध, जेव्हा डमी कॅन्डिडेट तो होता.
आता सीटे इथं थांबतो ना साहेब मी बाहेर.
तर तोच तो महाडिक आहे.
अहो, दिला नाही गलती सांगा, गलती अहो साहेब,
आणि ह्या लोकांनी त्याला मारहाण केली. त्याला तो जो तक्रार करणारा होता की हे उचलून घेऊन जा, त्याला त्यांनी मारहाण केली आणि त्याला मारहाण करून त्याच्याच विरुद्ध 353 दाखल केलं.
मी गेटच्या बाहेर उभा राहतो गलती सांगा ना. गलती सांगा तुमची काय तर केस घेतली का? नाही.
त्याची बेल अटकपूर्व जामीन त्याचा रिजेक्ट झाला.
हो का?
त्याच्यानंतर तो बिचारा अटक झाला. आणि म्हणजे कुणीच आवाज उचलायचा नाही, कुणीही बोलायचं नाही. ही खाकी गुंडागर्दी अतिशय त्रस्त करून सोडणारी आहे.
रे माझा मोरे मोरे
भोकरदनमध्ये अक्षरशः रेतीच्या अवैध धंद्याचा धुमाकूळ आहे, जुगार अड्डे आहेत.
घेतले का केस? चालेल. जिम्मेदार तुम्ही राहता का पोलीस स्टेशन?
डीवायएसपीचं कुठल्याही स्वरूपात लक्ष नाहीये आणि डीवायएसपी फक्त त्यांच्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना हप्ते मिळावेत म्हणून.
मी तुम्ही जमेदार असाल का? तुम्ही जमेदार काही अडचण
बस बघूया, आता मी आयजी साहेबांना सोमवारी भेटणार आहे या संदर्भात आणि यांची तक्रार करणार आहे.
इथं थांबतो ना साहेब, बाहेर.
चल, मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे.